Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कोयना धरण शंभरी पार, धरणातून विसर्ग वाढवणार, कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. पलूस तालुक्यात गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या पावसाचा जोर ओसरत आहे. पावसामुळे शिवार जलमय झाली आहेत. शिवाय ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कोयना धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि सांगली सातारा जिल्ह्यात पडणाऱ्या जोरदार पावसाने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. गेले पंधरा तासात भिलवडी येथे पाणी पातळीत एक फूट दहा इंचाची वाढ झाली असून पाणी पातळी एकोणतीस पूर्णांक सहा फुटावर आहे. पलूस तालुक्यातील नागठाणे येथील बंधारा सोमवारी मध्यरात्री पाण्याखाली गेला. यामुळे वाहतूक ठप्प झाली. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. नदी पातळीत पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे नदीकाठी पाणी पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. तसेच गेल्या तीन दिवसात कोयना धरण परिसरात पावसाने तुफान बॅटिंग केली असून धरणाचा पाणीसाठा एकशे एक पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टीएमसीवर गेला आहे. तर कोयना धरणात अडतीस हजार दोनशे एकाहत्तर क्युसेस आवक आहे. मंगळवारपासून कोयना धरण पायथागृहातून एकवीसशे तर वक्र दरवाजातून दहा हजार क्युसेस असा एकूण बारा हजार शंभर विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. सलग दमदार पावसाने पर्जन्य नोंदीमुळे धरणसाठे हलते झाले आहेत. दरम्यान पश्चिम घाट क्षेत्रात पुन्हा कोसळू लागलेल्या पावसाचा जोर कायम पाणलोटात वाढू लागला आहे. कोयना धरण क्षेत्रात गेली चोवीस तासात पाऊस नवजा येथे एकशे चार मिलीमीटर एकूण पाच हजार सातशे चौतीस मिलीमीटर, खालोखात महाबळेश्वर येथे एकशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर एकूण पाच हजार पाचशे पंचावन्न तर कोयना नगरला चौऱ्याहत्तर मिलीमीटर एकूण चार हजार आठशे शेहेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता सांडव्यावरील विसर्ग वाढवून वीस हजार क्युसेस करण्यात येणार आहे. आवकनुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेस विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बावीस हजार शंभर क्युसेस असेल. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.